नमस्कार मंडळी, आपण आज बनवतो झटपट होणारी अशी हिरव्या वाटणातली बोंबलाची रेसिपी. तर आता बोंबील मी इथे घेतलेले आहेत. इथे मी तीन मध्यम आकाराचे बोंबील घेतलेले आहेत. त्यांना आपण अख्खंच ठेवायचे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण एक चटणी बनवणार आहोत. तर चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे. त्याच्यासोबत इथे घालायचे मूठभर आपण हिरवी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता इथे आपण तीन ते चार चमचे ओला खोवलेला नारळ घालून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकतात. यावरती मी एक कांदा साधारण दोन भागामध्ये तुकडे करून घातलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट आपण इथे घालून घेतो साधारण एक चमचाभर. यावरती किंचितशी हळद घालून घ्यायची आणि धना पावडर आपण घालून घेणार आहोत साधारण एक चमचाभर. आता यामध्ये आपण घालून घ्यायचे थोडंसं पाणी, लागत असेल तर पुन्हा पाणी घालून अशी थोडी पातळ पेस्ट आपण करून घ्यायची. आता मातीच्या छान कढईमध्ये तेल छान गरम करून घ्यायचं, त्यावरती कढीपत्त्याची फोडणी करून आपण जी चटणी वाटलेली आहे ती यावरती घालून घ्यायची. आता लागेल तेवढं मिक्सरमधनं यामध्ये पाणी घालून घ्यायचे आणि उकळी येण्याची वाट पाहायची. आता याला छान उकळी आली की आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आंबटपणासाठी कोकम घालून घ्यायचे. आता इथे आपण बोंबील हा मासा घालून घेणार आहोत, त्यामुळे आधी आपल्याला व्यवस्थित कालवण शिजवून घ्यायचं आहे. छान आता एक दोन मिनटं उकळी आली की आपण यामध्ये बोंबील सोडून घ्यायचे. आता आपण हे कालवण ढवळायचं नाही, झाकण लावून पाच मिनटं वाफ काढायची. आता तुम्ही पाहू शकतात कालवणाचा छान रंग बदलला आहे. आता गरमागरम हे जी बोंबलाची आमटी आहे हिरव्या मसाल्यातली ती कोथिंबीर घालून सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. हलका फुलका एकदम झटपट होणारा पदार्थ आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.